आमची फॉर्च्युनर.
चांगल्या बोलाय.
तर आमचा अचानक असं ठरलं की पोर बघायला जायचं, तर आम्ही पोर बघायला आलो.
अक्षरशः दम लागलेला आहे. आपले मानसी ब्लॉगर पाठी बघताय आपण. घाबरतो. ए, काय करायचं ऐका.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं धीरज मानसी या यूट्यूब चॅनलवर. सो आजचा प्लॅनिंग असं आहे की मी आले पेणला आणि आम्ही आमच्या घरातली फॅमिली म्हणजे बच्चा कंपनी पण आणि मोठी पण अशी आम्ही सगळीजण चाललो अलिबागला फिरायला. पहिले सालावला आणि कुठं ग सालावला आणि कुठं जाणार आहोत? शीतला देवी. इथं आम्ही दर्शन घेऊ, ओटी वगैरे भरू आणि मग त्यानंतर फुल मज्जा. सो ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि मजा बघा. सो चला. तर ही बघा पब्लिक निघाले, लोक जातात कशाने, तर लोक जातात यार कोण आहे तो, तर लोक जातात बसनी, प्लेननी. आम्ही बघा कसा नवीन जातो.
कोण होता पण
कशाने चाललो आपण?
हायवा.
टेम्पो.
टेम्पो.
टेम्पो माहिती ना कशाने चालू.
मग लग्न झालंय बोलता माझा, काय बोलशील ते?
नाही रे, विचारतोय रे, टेम्पोनी चाललो आम्ही. तर चला, गणपती बाप्पा,
पुण्यालाच आहे ना वरती फक्त.
मोरया.
मोरया
मानसी मी ना आलो तर फोन आपटण्यात येईल.
गणपती बाप्पा.
मोरया.
तू वाटलास मांडी उभस पण अंगावर नको पाहिजे.
चला, एक एक
तांदूळ आहे.
एक एक ढोरा बाहेर येतात.
तोंडाला
टेम्पोत आली, यांना वाटलं ढोरा आहेत, ढोरा आहेत म्हणून मम्मीने बघा खाना आणलाय ढोरांचा.
जमते मूडमध्ये दिले हर्षलनी ढोरा आहेत म्हणून लगेच ढोराचा खाना काढतात.
हे बघ भारी आहे उतरून आलं.
तर आज पार्टी देण्यात आलेली आहे कुंदा कुंदा चौधरी आई.
आमचे मामा एकदा जगन्नाथपुरीला गेलो तिथं कडे झाला.
तर मग काय बर्थडेची पार्टी काय?
पार्टी चणे उकारलेले,
2 किलो चणे उकडलेले.
खाशील तेवढा मीठ आणि पिशील तेवढा पाणी.
उकारलेले चणे.
तर्फे
खाना पिना फ्री.
टेम्पो पार्टी
होय,
माझ्याकडनं मिठाची पार्टी, मीठ आणि पाणी.
पाणी.
मीठ आणि पाणी.
एवढा
खाशील तेवढा मीठ आणि पिशील तेवढा पाणी, ही पार्टी.
काय बाबा
मला वाटलं पेपर पेपर वाचतस का काय?
काला बिला घालून.
स्टॅपलरला स्टॅपलर
लग्न व्हायचं म्हणून बघ काला बिला झालो तर कसा बांधलाय, आला शोभतस.
आता उराचा राहील.
हा, मी पाचशे द्यायला कानाला.
ए मैया, ए एवढं चांगलं तुझ्याकडे काम आहे तर सुरुवात का नाही करत खोंडोला बनवायचा? हा? बघ आता पावसाळा आहे.
मला नंबरची आहे शानपण.
ए, पहिले असतात ते पुन्हा बाई गिरल्या.
शानपणा.
अरे हात आहेत बघायला, आहेत?
पूजाचा ताट
पूजा तापली समजायचा.
नाही, पूजा तिथे गेलो आणि पूजा किचन मध्ये ताट आपटलेलं वाढवला. भूक नाही चाललो, भूक नाही चाललो.
पूजा बोला, सासूच बोलत चहा ठेव. ए, सासूच बोलत पूजा चहा चहा ठेव.
हा? चहा ठेवू का?
नाही, चहा ठेव.
तू घेशील का?
आई सासूच बोलत चहा ठेव पूजा.
ए, व्हिडिओ मध्ये लोक घेऊ, संजू मावशीचं नाव घेतलाय.
आपण बोलत नको नको चहा नको आम्हाला चालेल नको.
आपण समजा आज काय आपली इथे डाळ शिजायची नाही, डायरेक्ट घरी चला.
नाही पण आम्ही बघ, आम्ही ठरवून ठेवलंय किती काही
कुठे गेला गेला हंडावती.
पूजा तुला कंटाळा आला नाही, तुम्ही सरळ करा.
होऊ दे. हेमाबाई, ए हेमाबाई,
आम्हाला तर माहिती झालंय, तुम्ही सरळ हंडा हाणाचा बोलताचा की आम्ही समजू बाबा इथं तर आपल्याला आहे सगळं करायला लागेल, निघूया.
ए आई, ए
आमची सारखी एरिया असली नाही तर काय करते ना? तुझ्या गेलं पण
पात्रुदेवी मंदिर इथे आम्ही दर्शनासाठी थांबलो.
ही झाड दिसते, चौथा हिरवा झाड दिसते तुम्हाला, त्याची ती पाचवी फांदी, त्याच्या खालची प्लॉटिंग सगळे आपली आहे.
तो माकड कया
अरे दादा, ए दादा,
चला पब्लिक आलेली आहे, चला परत बसा. आणि ही आमची काय फॉर्च्युनर, फॉर्च्युनर आमची फॉर्च्युनर. तर चला परत प्रवासाला सुरुवात केली आम्ही. म्हशी ढोरा चढतात, आलो आलो अर्धी ढोरा चढली.
तुझ्या जागा जर पहिले झाली.
तुझ्या जागा पकडायला लवकर चालली.
वजन करते मोबाईल.
परत एकदा बोल.
पात्रुदेवी माते की
जय.
जय चांगलं बोले.
आणि मंगल्या मंगल्या काय नाही बोलत.
मी काय म्हणतो, झोपू प्रेम
चांगल्या बोलाय.
आणि
आता हे बघा, लग्न जमला, दुसऱ्यासोबत लफडा असला तर हल्दीच्या दिवशी पळून जात, म्हणजे इज्जत गेली, पैसा गेला, लागला धंद्याला.
सांग.
लग्न झाला, हनीमूनला गेलो, तिकडं गोळ्या मारतात, जावाचा कुठं खली टाकतान किंवा दहशतवादी गोळ्या
बोलले नाही टाकतान खाली
त्याच त्या
मारतात.
हा.
त्याच त्या.
आणि लग्न झाल्यावर दुसऱ्याशी लफडा असला तर कापून ड्रमान भरतात. अरे लग्न करायचा का असाच मारायचा, करायचा तरी काय?
आणि प्रेमी अशी बघलस तो जेव्हा जाणार
काय?
बाबा येऊ तर याच्यापेक्षा तू कितीतरी होता बरा आहेस, तुझा नंबर.
तर आमची अर्धी माणसं इथनं अलिबाग मधून आलीत आणि नाश्त्याला आणलेत वडापाव आणि जिलेबी, गरम गरम वडापाव.
ए वडापाव ले ले भाई, वडापाव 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 वडापाव, जिलेबी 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 जिलेबी.
दादा पण हे काय बरं आहे?
हे योगासन पायावरती कर, योगासन दाखव त्याला. पायावरती कर.
माझं पाय वरती.
माझा.
त्याच पाय वरती कर. माझा बोलतो.
ए मम्मीला happy birthday, happy birthday to you, happy birthday to you.
माझाच्या पुढे.
चला तर आम्ही आता पोहोचलो शीतला देवी मंदिर. आता ओटी वगैरे घेऊया. पाय धुवायला लावले लाईन. भाऊ आम्हाला पण द्या भाऊ.
भाऊ या, मी देतोय पाणी.
पूजा बोलते पाण्याची सेवा करतात, तुम्हाला लवकर पोरा होतील, तुम्ही लगेच टेम बिम सगळी जण लागतील पाणी देवाला.
बस झालं, बस झालं.
धर्मशाला माझी होईल.
हिचे हा आपले ऋतुजाचे.
त्याच्या जवळ नेला तर हसला कसला डेंजर बघशील तर. आणि हा नवस होता दिव्यासाठी बोललेली कोण? कुंदा मावशी ना? कुंदा मावशी बोललेली ना? कुंदा मावशी नवस बोललेली. हो नवसाचा ओटीला या प्रेम.
तर चला,
अरे व्हिडिओ नको करू, फोटो काढ चल ना.
तर आम्ही आता निघालो तिथना.
व्हिडिओ नको करू, फोटो. आ आले.
इकडे इकडे बघा, ती नाही आमच्या गटात. आमचा टेम्पोवाला कुठे गेलाय काय माहिती.
काय र? हो हो.
तर आता आम्ही शीतला देवीचं दर्शन घेतलंय आणि आता आपण कुठे जाणार आहोत?
इंगलाई देवी.
इंगलाई देवी इथं जाणार आहोत दर्शन घ्यायला. आणि आता आम्हाला खूप गरम होतंय बापरे.
एसीला.
आणि आता हे पिणार आहे चहा, कोणाला काय माहिती चहा पियाचा. आता एसी लावायची होती इथं, तर ती लाईट पण गेली इथं. पूजाईला पाहिजे होती एसी ना पूजाई? पूजाईने चाप लावला का चाफा लावला काय माहिती. तर आमचा अचानक असं ठरलं की पोर बघायला जायचं, तर आम्ही पोर बघायला आलो. ही आई, हा पोरगा आणि ते पोराचे पप्पा. नाश्त्याला दिलेला आहे पाणी आणि चिवडा. चिवडा दबाके खातान. पोर पसंत ये का नाही ये, पण चिवडा खातान. आणि हे मामा आलेले आहेत, मामा आलेले आहेत. अय्या अय्या, यांनी तर केला वाटोला सगळा. याला कोण आहे काय ना कॅन्सल करतील पोर. झाला तुला तर पोर कोण देणार नाही. हाकलं वया ना
पहिली दिली, दुसरी जाऊची नाही.
दिव्या पाया नको पडू,
अरे ठेव, मी उचलते.
नको आता राहू दे, पाडला तो खा हाय तो.
आयुष्यमान भव.
परत तुला आता कुठं नेणार नाही. हा
तरी पण मी येईल.
याला नेऊ नको परत. तर आता आम्ही हे गड चढून चाललेलो आहोत इंगलाई देवीच्या मंदिरात. ए धरून चढा.
प्रेम प्रेम कुठं आहे?
काय बकरी हाकलतात? बाबा चढलेलो आहोत आम्ही. आम्ही चाललो जंगलात ना. चला पटपट पटपट चला. सहल चाललेली आहे आमची. अरे यार थांबले यार, टाटा करत जा यार.
चड्ड्या ओढू नका कोणाच्या.
पॅन्टी ओढल्या.
अलिबाग गड सरस करत आहोत.
जय बजरंग बली.
शेवटचा झेंडा भारीच आहे.
आणि हा आहे आमचा पालखीचा शेवटचा झेंडा.
आली.
आणि आज आम्ही आता तुम्ही इकडे इकडे म्हणजे तिकडे तुम्ही बघू शकता, हे जिकडे तिकडे आता आपण बघू शकता, इकडे जिकडे तिकडे चहूकडे हिरवीगार झाडे, काय ते डोंगर, काय ती झाडे, काय ते दर्या आणि काय इथे जोर जोरात पड्या.
आज आम्ही आलो तिकडे डोंगरावर. झाडेच झाडे,
आणि समजा म्हशी.
पुढे.
बघू शकताय तुम्ही. मानसीताई,
आ. काय आम्ही म्हणू नाही, आम्ही म्हणू इच्छिता खूप भारी वाटतंय.
काय म्हणू इच्छिता हा नेचर तुम्हाला कसा?
भरपूर दिवसानंतर अशा आम्ही फॅमिली आलेलो आहोत आणि असे
येस, 51 50 प्लॅन कॅन्सल झाल्यानंतर 51 सक्सेसफुल झालेला आहे.
हा एक झालेला आहे. आता याच्या पुढे पण बघू करू आपण.
आणि बाणीचा हा प्लॅन पण ठरला आहे.
पप्पा पैसे नाही
हा
आपण बघू शकताय खूप छान असं सुंदर असं नेचर.
दादा,
प्लॉट 3 BHK 1 BHK.
तर आता मंदिराजवळ आलेलो आहोत, हिंगलाज माता मंदिर. तर चला आता आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. चले चल
नवीन नवीन लग्न ठरल्यावर हे असे प्रत्येक
भानुशाली महाराज लग्न जमलाय, काय करणार आहे?
आई,
यानंद जमाचा भाऊ पडलाच पायऱ्या.
अरे जोरान तरी बोला, जोरात.
आये आयलो मारुती राया.
<laughs> कोणचा ना आवाज
सांगितल्याप्रमाणे इथं फक्त 25 ते 30च पायऱ्या होत्या, पण आता तरी डोक्याच्या बेरिंग वाजायला लागलेल्या आहेत. बघूयात पुढं काय होतं. भेटूयात पुढच्या भागात.
मम्मी बघ, मम्मी बघ. हा ना, भूक लागली आता. कलर असला तर तुला दणकव चालेल.
हा.
दमली ग दमली. आई आई असते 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 असते.
जोर लगा के.
हिंगलाय माते की आये.
जय. <laughs> या आई चरल काय, या आई चरल.
अक्षरशः दम लागलेला आहे. आपले मानसी ब्लॉगर पाठी बघताय आपण.
चपिया काय आहे?
हालत बेकार. जाऊ द्या, या पाहूया मंदिर.
<laughs> या.
फॅन कुठे आहे?
बोलल्यास म्हणजे आमच्या तोंडात नाही, तुम्हाला डायरेक्ट रोपवे नाही.
म्हणजे लोकांमध्ये हीच पाया पडायला गेली तिथं.
नंतर एक ठीक आहे, पाया पडू द्या, नंतर घ्या.
हो हो.
चौकस जावा. मी काय होता तो, मी काय पुढे जाणार नाही, तुम्ही जा.
ए, दात परतीन तुझं.
एकदम जाशील.
खतरो के खिलाडी.
हे इकडची जा. हे बघ इकडची. कुठली रे इकडची.
काय भारी व्ह्यू आहे इथं.
ये.
नको आला तर
खाजवील.
ये.
माकर.
लपल अरे लपू नको, फोटो काढते.
लाजू नको, ये, इकडे ये.
ये रे.
सोन्या, चिन्या.
मन्या.
प्रेम.
प्रेम तो बघ, प्रेम.
ही प्रेम आला, खरोखर प्रेमच आहे.
प्रेम.
तो तेवढं लांबचे ते खड्डे कसं काय उड्या.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
कसा पण येईल बाय.
तर आता
एक साइड दे.
दर्शन झालंय आमचा हिंगलाई देवीचा
या घराला कसा ठेवल्या?
आणि आता आम्ही उतरतोय. आमचा विश्वास आहे बहिणींवर. बहिणी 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 तुमची साडी लोंढते लोळते. येच बहिणी साथ सोडून गेली लोळते करून.
बहिणीवर माझा विश्वास होता तर बहीणच गेली पुढे.
घात केलाय तिने बहिणीनी. आता ही तिची दुसरी बहीण, बघूया ती या गडावरून उतरून देते का.
तू खाली बघ नाही तर त्याच्यात बघता बघता तू गडावरची खाली येशील.
चप्पाय.
ते बघितलं मी म्हणून बोलले.
तर आमच्या या फॅमिली ग्रुपमधली फक्त ही एकमेव एकदम भारीतली लीडर आहे की जी आलेली आहे एवढ्या डोंगरावरती देवी आहे हिंगलाई देवी, तिकडं आलेली आहे ही हिल घालून. बघू पूजा हिल, वाव व्हेरी नाईस. हिला शाल नारळ द्या रे हिला,
नाटकाच्या दिवशी जे सत्कार आहे हिल घालून चढल्याबद्दल.
घसरली नाही ना?
घसरले असे आले असे खाली.
घसरायला पाहिजे होती.
काय म्हणून तर हळूहळू.
जय माते की जय.
बंद.
मात्र 2:55 झालेत आणि आता आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहे जेवायला. त्यानंतर आम्ही जाणार स्विमिंग पूल मध्ये. व्हेजवाल्यांचं आलेलं आहे जेवायला आणि नॉनव्हेजवाले इथं कांदे सोलून मॅरिनेट बिरिनेट करून ठेवलेले आहेत, पण काय का येत नाही नॉनव्हेजवाल्यांचं चिकन काय शिजत नाही. हे बघा व्हेजवाल्यांची भाजी आले आणि आम्ही वेटिंगला. ए दिव्या तुमचं आला पहिले, तुम्हीच बिल भरा आता. तर फायनली आमचा आलेला आहे रोटी विथ, याला बोलतात भाऊ.
त्याच्यातच दे दोन.
नको खाला आता आम्ही. आपल्याला दोन दिले ना? हा आपल्या दोन
लायक.
ए आमच्या एकच डिश आहे ना, तर तुम्हाला वाटेल आम्हाला दिलाय जास्त काय.
अगं
हा आमच्यावर जास्त मेहरबान आहेत का. इथं हे चाललंय जुगलबंदी.
सगळी सुरुवात बघ.
तर आता आम्ही ताव मारणार आहोत रोटी विथ चिकन.
अजून खाला नाही तरी पण उत्कृष्ट जेवण आहे दर्जेदार.
नक्की.
मस्त जेवण झालं, एक नंबर जेवण होतं. पूर्ण ब्रह्मा रेस्टॉरंट. काका, एकदम छान होतं हा जेवण, मस्त मस्त. नाही नाही, खूप छान. व्हेज पण मस्त आणि नॉनव्हेज पण मस्त, छान. हो हो, thank you. आता आम्ही स्विमिंग पूलच्या इथं पोहोचलो, पण आयला बैल आहेत का काय आहेत, रागाशी बघतात.
आवाजा नाही कुत्रा, फक्त मुका घे.
इथं आता कपडे चेंज करू आणि मग डायरेक्ट जाऊ स्विमिंग पूल मध्ये. संपला.
ए माझी चल भिजू आयला मजा नाही करायला भेटत.
करण. Birthday girl is rock.
ए ए ए, तिघं पण बाहेर निघा.
हाय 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 हाय.
दोन तीन.
ही बेडूक उडी मारलीस तुम्ही.
ए तू व्हिडिओ आमचीच कर फक्त बोललो. काय नाही, आमचीच कर बोललो. घे परत.
आता उराला.
कुंदाबाई आपली उडी मारते. 1, 2, 3. शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे. वेगळा शूटिंग, शूटिंग.
ए, थांब थांब, उडी नको मारू. थांब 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 थांब.
ते आपण आता
अरे झिजलेलं ये.
काय करायचं ऍक्शन? मानसी, काय करायचं?
थांब, तुझा हात येतोय बघ कॅमेऱ्यात.
ए बघा सगळ्यांनी.
हा बाई, एवढाच धरा.
तुला दिसला ना
इथं उभी राहा, इथं उभी राहा, इथं उभी राहा, उभी राहा इथं. काय सोड, उभी राहा. घाबरतोय. ए, काय करायचं ऐका.
एकटंच झाला निघा.
तुला दिसला ना, तुला दिसला ना.
उडी मार.
आली काय?
ए कुपा मासा, कुपा मासा.
एक, दोन, तीन.
कोण रे मारतंय?
तीन. आता लिपस्टिक लावायला गेलती.
सांगताय काय?
हा, इयरी सगळी ऋतुस्थानी.
तर आता आम्ही फुल टू मजा केलेली आहे आणि प्रेम भडकलेला आहे.
हा, नाकात पण गेलाय आणि फुफ्फुसात पण पाणी गेलाय.
तुम्ही तर जास्त घालवलास. तर आम्ही भरपूर मजा केली.
पण छान वाटलं या फार्म हाऊस वर, खूप छान आहे. आणि आपले काका खूप प्रेमळ आहेत.
अरे इकडचे व्हिडिओ घे ना, इकडचे मस्त एरिया घे ना.
काकांना एकदा, काका खूप प्रेमळ आहेत आणि अतिशय चांगला माणूस आहे. तुम्ही एकदा या काकांची भेट घ्या नक्कीच.
तर चला आता चेंज करूया आणि परत
याची बहीण काय आहे?
बैल दिले.
एरोप्लेन मध्ये बसूया.
एरोप्लेन आपला सध्या उड्डाण पुलावरून आता चालत आहे, तर आपण त्याला सध्या प्रस्थान करून देऊयात. हिल्स घालून आली स्विमिंग पूलला, काय दाखवते काय माहिती.
चला चेंज करू. हीच बोलते घालून आली स्विमिंग पूलला.
हॅलो, अरे तू आता साईड झाला पाहिजे, एवढा पैसा येणार का पैसा खूपच.
हिल्स नाही, दांड्या दांड्या. तर
तर चला आम्ही भरपूर मजा केली. बघा तुम्ही ब्लॉग मध्ये
आणि आता सर्व खूप थकलेले आहेत. अख्खा ब्लॉग बघा, तुम्हाला समजेल.
समजेल.
आणि ब्लॉग आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आणि एक लक्षात ठेवा, आयुष्यात भोग आहे ते भोगायला लागतील.
ते भोगावे लागणारच. बाय.
बाय.